लास्ट डे, मला अजीब वाटत आहे, पण वेळ झाला, पटपट तयारी करायची आहे. मी एक काम करते, मी रेडी होते आणि मग तुमच्याशी बोलते. I am ready and hello guys, welcome back to my channel. जर तुम्ही माझ्या चॅनलवर फर्स्ट टाईम आलेला असाल तर हाय, माझं नाव आहे मृण्मयी अँड येस, तुम्ही बरोबर ऐकलं आहे, हा माझा लास्ट डे आहे ऑफिसचा. मला बोलतानाच कसं तरी होत आहे आणि जसं मी फर्स्ट डे व्लॉग केला होता तसं मी विचार केला आणि माझ्या डोक्यामध्ये फिक्स होतं की मी लास्ट डे पण व्लॉग करणार आहे. That's why I am vlogging today. Me fully ready झाली नाही आहे बघा, इयरिंग्स वगैरे पण नाही घातले. मी बस स्किन केअर घरून करत असते आणि मग तिकडे जाऊन बाकीची तयारी करत असते. सो आज पण लास्ट टाईम मी करणार आहे आणि आज for the last time me drive करून जाणार आहे ऑफिसमध्ये. सो येस, चला निघूया आणि तुम्हाला ऑफिसमध्ये जाऊन भेटते. So let's go to the office for the last time. Last day झाला माझा. तो हे बघ, वैभव आणि मी मॅचिंग आहे थोडंसं. बॉबी प्रिंटवाला आम्ही नाश्ता करायला चाललो आहे. आम्ही जेवायला आलो दोस्त बाहेर आणि अनफॉर्च्युनेटली मला संस्कृतीचं जेवण आज नाही जेवता येणार आहे. त्याच्यामुळे माझ्यापेक्षा जास्त साक्षी दुःखी आहे, कारण की संस्कृती तिची फेवरेट इन्सान होती आहे I mean. पण आम्ही सगळे लोक चार दुसरीकडे आलोय जेवायला आणि साक्षीने टिफिन आणलाय तरी पण साक्षी आली आहे, टिफिन बॅग आहे ती. आणि पल्लवीने नाही आणलंय. पल्लवीच्या कृपेमुळे आज आम्ही बाहेर जेवायला आलो आहे. So thank you Pallavi. आणि पल्लवीचं जेवण पण आलंय आणि लोणचं पण आलंय. दोस्त, तुम्हाला कसं वाटत आहे की मी शेवटचं जेवण आहे तुमच्यासोबत? हसून राहिल्या.
ठेचा आलाय तुझ्यासाठी. अजून लिंबू वाळलेले लिंबू आहे बाय.
ठीक आहे, जेवण करतो.
लाल मिरचीचा ठेचा.
तो तो वन लास्ट टाइम आम्ही आलो आहे, मी आली आहे चिप्स गोळ्यांच्या दुकानामध्ये आणि मी घेणार आहे चिप्स आणि गोळ्या.
आम्ही रोजच येणार.
सो येस, घेऊन घेऊ एक वेळा शेवट. खाणार नाही आहे पण तरी घेणार आहे. आणि लंबी लाईन आहे. आणि हे काय सुरू आहे कोण आहे? आणि मला लाज वाटत आहे कारण की लोक आहे इथे खूप, पण तरी पण मी करणार कारण की याच्या पुढे कोणाला मी भेटणार आहे.
काय?
आता दोघंच राहणार आहे आम्ही, त्यामुळे एकमेकांना लाड करा लागेल एवढे.
सॉरी साक्षी, यांनी तुला कन्सिडर नाही केलं.
बघ, तिथं सुगंध तिची लाड करत या.
तर मी चेफर्स घेतले आहे. सो सॉरी दोस्तो, मगाशी कोणतरी लिफ्टमध्ये आलं होतं आणि आता पण मी तुमच्यासोबत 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 वॉशरूममध्ये बोलत आहे, कारण की बाहेर मी बरोबर बोलू नाही शकत, लोक काम करताय, डिस्टर्ब नको व्हायला म्हणून. आता काही नाही, आता मी जाणार, थोड्याशा फॉर्मॅलिटीज आहेत त्या पूर्ण करणार अँड थोड्या वेळाने तुम्हाला भेटणार. So yes, bye bye. माझा फ्रेंड आला आहे, आपण त्याला विचारू. मग श्रेयस, कसं वाटतंय तुला?
छान.
आता पूर्ण पूर्ण या टेबलवर फक्त त्याचा राज राहणार आहे.
तुम्हारी तुम्हारी फ्रीडम की खुशी में हमें भी खुशी हो रही है.
तुला खुशी होत आहे की पूर्ण डेस्कवर तुझा राज राहणार आहे आता. आणि दोस्तो, श्रेयसने मला अजून फेअरवेल पार्टी नाही दिली आहे आणि वरून मलाच पार्टी मागत आहे. असं कुठे असते का? हे पाय, एवढं काम केलं आहे आम्ही, बिचारे त्रासलो आहे. Bye. One last time guys, Pallavi चुगली करायला आली आमच्या बाजूला. आम्ही इथे बसून चुगली करत असतो. मच्छरची श्रेयस तेव्हा काय. आणि मी माहिती आहे मी माहिती आहे कशी बसली आहे, गट्स. काय म्हणतो, सांगितलं नाही तुला कसं वाटत आहे? मी चालली.
नाही, मला रडायला येतंय.
गाईज, मला यांचा काहीतरी खुसूर फुसूर वाटत, कारण की पल्लवी आणि वैभवी नाही आहे आणि मला पोटात गुळगुळ होत. तर दोस्तो, मी माझा ऑफिसच्या ऑफिसच्या ऑफिसचा लास्ट चहा प्यायला आली आहे आणि साक्षीच्या माझ्या साक्षीच फंबल होत आहे, कारण की एक्साइटमेंट आहे, कारण की वैभवी आणि पल्लवी कुठेतरी बाहेर गेल्या आहे, <laughs> काहीतरी खुसरेपणा यांचा समजत आहे, त्याच्यामुळे मला खुशीनी एक्साइटमेंटनी कसतरीच होत आहे. पण साक्षी आणि मीच आहे चहा प्यायला आणि आम्ही नाश्ता डिच केला कारण की आमचं पोट भरलं आहे, नाही तर मी शेवटचा नाश्ता पण केला असता, पण ठीक आहे. आणि आता आपल्याला फोटोज पण काढायचे आहे आणि माझा फोटो पाहिजे आहे थंबनेलला आणि तुमच्यासोबतही पाहिजे आहे.
हो, काढू.
हां ठीक आहे दोस्तो, चहा पितो, एवढा काही खास नाही आहे पण तरी. Okay bye. दोस्तो, मी माझा फोटो काढायला आलो आहे. जसा मी फर्स्ट डेला काढला होता तसाच मी लास्ट डेला फोटो काढणार आहे. इथे फोटो काढलाय मी आणि मस्त फोटो निघालाय. थंबनेलमध्ये तुम्हाला दिसणारच.
कुठे?
आता आम्ही चाललो आहे जिथे जे काहीतरी हे प्लॅन करत होते.
वर
<laughs> खुशी होत आहे दोस्त, हे माझ्यासाठी काहीतरी केला केला माझ्यासाठी काहीतरी सरप्राईज प्लॅन करताय असं मला वाटलं, बट हे बघा,
चालू नाही केली तू व्हिडिओ.
मी बोलली होती ना, कुसूर कुसूर. हे लोक माझ्या ओळखीचे नाही, हे कोण आले?
आम्ही थोडी बोलवलं.
तुम्ही काय माझ्या सेंड ऑफ साठी आले आहे?
आम्ही बसलेलो होतो इथं.
अशा काऊन करता हो? म्हणा तर हो.
आम्ही
जरा होतो ना मॅम, मला चांगलं वाटत.
आम्ही कशाला म्हणायचं?
माझा ब्लॉग तर बनवू द्या हो म्हणा. हे बघा काय लिहिलं त्यांनी. म्हणून ही खुशी आहे माझ्या चेहऱ्यावर. काय माहित सर, एक तर मधात बसून मला लाज वाटत आहे सगळी. म्हणजे thank you, congrats म्हटलं दोस्तो. त्यांना माहित आहे मी खुश आहे. दोस्तो thank you तुम्ही आले. बाय बाय, रडू नको. करतो मग पल्लवी, रडू नको. मला हे सोडायला आले आहेत आणि बाबुल बाबुल की दुआ एक गाणे म्हणणार आहे. बाबुल की दुआ ना व्लॉगमध्ये म्हण दोस्तो, तिला ऐकू नाही चाललं. म्हण म्हण. जब तुझको आराम मिले म्हणते. खुदही रडत आहे, मलाही रडवत आहे हे लोक. मी तर ऐकूनच नाही राहिली. ऑलराईट दोस्तो, that's it for today's video. आणि मी नेहमीसारखंच यावेळेस पण आउटरो करायचं विसरून गेली होती, म्हणून मी आत्ता आउटरो करते आहे. आणि मला बस इतकंच बोलायचं होतं की माझा जो लास्ट डे होता तो खूप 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 स्पेशल आणि मेमोरेबल बनवला आहे माझ्या या ऑफिसच्या फ्रेंड्सनी, माझ्या कलिग्सनी. सो त्यांना मला thank you म्हणायचं आहे, कारण मला माहिती आहे तुम्ही माझा व्लॉग बघणार आहात. आणि फक्त लास्ट डेच नाही तर माझी पूर्ण जर्नी, जो माझा फर्स्ट जॉबची जी सगळी जर्नी होती ती पण खूप मेमोरेबल आहे माझ्या या फ्रेंड्समुळेच. So yes, that's it. आणि मी खूप खूप ग्रेटफुल आहे की मी हा जॉब केला आणि मी खूप एक्सायटेड आहे माझ्या न्यू जर्नीसाठी. And yes, that's it for today's video. Thank you so much for watching. I will see you guys in my next video. Bye bye.